ADM MAJHA मध्ये स्वागत आहे. ताज्या अपडेट्ससाठी ADM MAJHA subscribe करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा.
मालकशाही आपल्याला संपवायची आहे. मी मोहोळची मालकशाही संपवली, आता आपल्याला पंढरपूरची मालकशाही संपवायची आहे. आणि हिथं असणारी परिचारक घराण्याची मालकशाही ही आम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकसभा असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, पंढरपूरची असेल, आपलं मोल तुम्हाला आता ठरवावं लागेल. परंतु पंढरपूरमध्ये आपण राजाभाऊ जास्त लक्ष घाला. जर आज या नांग्या आपण ठेचल्या नाहीत तर उद्या होणारी जी पिढी आहे ती उद्या निवडणुकीला उभी राहणार नाही. पंढरपूरच्या नगरपालिकेच्या निवडणुका लागतात. राजाभाऊ फक्त तुम्ही उमेदवार द्या आणि फक्त माझ्या संग आठ दिवस थांबा. हा राजू खरे नुकता राजू खरे नाही, आमदार राजू खरे तन मन धनानं सीटं निवडून आणण्यासाठी पराची प्रयत्न कष्ट केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सर्वांनी आपला सर्व मतभेद बाजूला ठेवा, हातात हात देऊन काम करा. विजय लांब नाही. आठ काय दहा नगरसेवक आपले निवडून येतील. फक्त एकत्र या. आपण एकत्र आल्यानंतर माझी सारी ताकद आपल्या पाठीशी मी उभी तन मन धनान उभी करीन. एक महिना मी इथून हलणार नाही जोपर्यंत तुम्हाला गुलाल लागणार नाही. फक्त ही निवडणूक प्रत्येकाने ठरवायची की जोपर्यंत मालकशाही संपणार नाही, जोपर्यंत सरंजामशाही संपणार नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचे लिहिलेलं वाक्य आहे की शासनकर्ती जमात व्हा, ह्या वाक्याला अर्थ राहणार नाही. म्हणून.